ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, माझे आराध्य दैवत गुरु महात्मा सांगतात की ह्या माणसाला महादेव बनता येतंय, म्हणजे स्वतःला महादेव होणं माणसाला शक्य आहे आणि हे खरं सुद्धा आहे. कसं खरं होतंय आणि केव्हा खरं होतंय बघा. ज्या गोष्टीमध्ये वाईट अंशच नाही किंवा वाईटचा अंशच नाही त्यालाच देव म्हटलं जातंय. आणि ज्या गोष्टीमध्ये किंवा ज्यांच्यामध्ये केवळ आणि केवळ वाईटच असतंय, म्हणजे चांगलं अजिबात नसतंय, त्यालाच असुर म्हटलं जातंय किंवा राक्षस म्हटलं जातंय. आणि माणूस कसं असतो म्हणजे काहीसं वाईट भाग असतंय आणि काहीसं चांगलं भागही असतंय, म्हणजे माणूस मिश्र स्वभावाचा किंवा मिश्र गुणाचा असतो. मग माणूस कधी महादेव बनतो, ते कसं शक्य आहे? म्हणजे माणूस जेव्हा एखाद्या वृक्षासारखे किंवा एखाद्या झाडासारखे जगून दाखवतो ना, तेव्हा तो महादेव असतो. झाडाचं जीवन कसं असतंय तुम्हाला माहिती आहे, झाड कसं जगतंय तुम्हाला माहिती आहे. बघा झाड कसं जगतंय. झाड स्वतः तयार केलेले फूल, फळ, सावली, लाकूड, हवा सगळे त्याच्यामध्ये जे जे आहेत ना ते सगळे इतर जीवींना ते वाटत असतंय झाड. ते पण कसं मारलेल्या लोकांना पण देत असतंय, शिवीगाळ केलेल्या लोकांना पण देत असतंय आणि जो लोक प्रेम करीत असतात त्यांना पण समभावाने समसमभावाने देत असतंय. म्हणून तर आपण झाडाचं पूजा करतो ना. पूजा करतो म्हणजे महादेव झालेच की. अगदी तसंच माणूस त्याच्याकडे असलेल्या सर्व गोष्टी, देह, जीव, सगळे गोष्टी इतर जीवीच्या कल्याणासाठी जेव्हा उपयोग करतो तेव्हा तो महादेवच असतो. हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.